शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण मिरची पिकामध्ये चांगल्यात चांगली फुल सेटिंग असेल, त्याचबरोबर त्याच्यावरती डम्पिंगचा प्रादुर्भाव, दुसरी गोष्ट व्हायरस, या सर्व विषयावरती आजची आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
नमस्कार, माझं नाव मनोज तुकाराम चौधरी, राहणार रेडगाव, तालुका निफाड. माझा मोबाईल नंबर 9284468639.
बरं, आपण कोणत्या कोणत्या व्हरायटीची लागवड केली आता मिरचीमध्ये?
आता आपली म्हणजे ओमिगा आहे, त्याच्यानंतर बलराम आहे, त्याच्यानंतर बुलेट आहे.
बरं, आता काय ॲव्हरेज कसं निघू राहिलं?
आवरेज या वर्षी जास्त आवरेज निघालं, आपलं शेड्यूलनुसार चालू आहे सगळं.
बरोबर, मागच्या वर्षी बुकिंग होत्या ना,
आवरेज मागच्या वर्षी पण लेट बुकिंग झाली ती तरी जास्त फरक पडला होता, पण या वर्षी पहिल्या लागवडीपासून आपलं बुकिंग केल्यामुळे, शेड्यूल फॉलो केल्यामुळे चांगलं आवरेज भेटलं.
बुकिंग केल्यामुळं आज जर सेटिंग बघितली तर खूपच सेटिंग आहे, बरोबर. आता लक्षात घ्या, कामकाज करताना मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला व्हायरस मुक्त असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, जो आपला डम्पिंगचा प्रादुर्भाव होतो किंवा वेल्टिंगचा प्रॉब्लेम येतो तो येऊ नये. त्याचबरोबर आपल्याला जी फुल सेटिंग आहे ती चांगल्या प्रमाणात झाली पाहिजे. याच्यासाठी 3 ते 4 महत्त्वपूर्ण फवारण्या तुमच्यासाठी. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून तुम्हाला मी प्रत्येक प्लॉटमध्ये गेल्यानंतर शक्यतो जास्त व्हिजिट माझ्याकडून भाजीपाल्याच्या प्लॉटवरती जास्त जाणं होत नाही, परंतु आपली टीम सर्वत्र पोहोचण्याचा नक्की प्रयत्न करते. परंतु आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला याची पूर्ण माहिती या ठिकाणी देतोय, कारण 3 ते 4 फवारण्या आपल्यासाठी फार गरजेच्या आहे. तुमचा एक साधारणतः 40-45 दिवसाच्या दरम्यानचा प्लॉट आहे. किती तोडे झाले आतापर्यंत?
आतापर्यंत 7 तोडे झाली आमच्या.
किती माल गेला असेल आतापर्यंत?
मला आता अंदाज नाही, पण मग मागचा तोडा कमी जास्त 5 51 क्विंटलच्या आसपास गेला आपला, 5 टनाच्या आसपास गेला.
5 टनाच्या आसपास, म्हणजे 5 टनाच्या वरती गेला. म्हणजे असे 5-7 तोडे झाले, म्हणजे आतापर्यंत 20 एक टन माल निघून गेलेला आहे, बरोबर.
हो, 20 एक टन माल गेला आहे. यावेळेस जास्त निघाला, आता सेट जास्त निघाला.
आता अजून सेटिंग आहे, अजून माल जास्त प्रमाणात निघेल.
हा,
आता लक्षात घ्या, कामकाज करताना तुम्हाला फुल सेटिंगच्या फवारण्या असतील, व्हायरसच्या फवारण्या सर्वात महत्त्वपूर्ण असणार आहे. व्हायरसमध्ये तुम्हाला 2 ते 3 फवारण्या आपल्याला त्यामध्ये घ्यायच्या आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पहिली फवारणी घेत असताना चिलेटेड झिंक घ्यायचं आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी 150 ग्रॅम. लक्षात घ्या, ही फवारणी अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. पावसाचा वातावरणाचा अंदाज बघून आपल्याला व्यवस्थित फवारणी झाली पाहिजे, कव्हरेज चांगलं मिळालं पाहिजे. चिलेटेड झिंक आपल्याला घ्यायचं आहे 200 लिटर पाण्यासाठी 150 ग्रॅम. त्यासोबत आपल्याला ताक घ्यायचं आहे 2 लिटर. आपल्याला त्याच्यामध्ये हळद घ्यायची साधारणतः 150 ते 200 ग्रॅमपर्यंत. गरम पाण्यामध्ये उकळून आपण गार करून आपण त्याची फवारणी करणं गरजेचे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये झिलॉन, फायटोट्रॉन कंपनीचं झिलॉन आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी 800 मिली आणि त्यासोबत एक बुरशीनाशक, मग तुम्ही रोको घेत असाल तर 250 ग्रॅम घ्या, बाविस्टीन घेत असाल तर 250 ग्रॅम घ्या, एंट्राकॉल घेत असाल 500 ग्रॅम घ्या, Z78 घेत असाल 500 ग्रॅम घ्या. या पद्धतीने आपण एक फवारणी करून घेणं गरजेची. ही फवारणी झाल्यानंतर आपण परत 4 ते 5 दिवसानंतर दुसरी फवारणी आपण कीटकनाशकची काढून घेणं गरजेची. मग कीटकनाशक घेत असताना आपल्याला त्या ठिकाणी गोदरेज कंपनीचं ग्रासिया आपल्याला एकरी 160 ml या प्रमाणात आपल्याला एक फवारणी करून घ्यायची. ही फवारणी केल्यानंतर नक्कीच आपल्याकडे व्हायरस येण्याची कारणे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितली होती, परंतु त्याच्यावरती व्यवस्थित उपाययोजना, प्रिव्हेंटिव्ह काम आपण जर केलं तर नक्कीच व्हायरसचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी होतो. आता यानंतर राहिला विषय की आपला वेल्टिंगचा प्रॉब्लेम.
ज्या ठिकाणी पाणी साचतं, ज्या ठिकाणी जमीन गारवा धरून ठेवते त्या ठिकाणी नक्कीच बुरशांचा प्रादुर्भाव वाढतो. मग अशा वेळेस तुमची फ्युजेरियम बुरशी असेल, तुम्हाला पाल्यावरती फायटोप्थोराचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी येतो. आता ह्या बुरशांचा प्रादुर्भाव होऊ नये याच्यासाठी आपल्याला ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून 35% मेटालॅक्झिल रिडोमिल तुम्हाला द्यायचं एकरी 200 ग्रॅमपर्यंत. आणि हा डोस दिल्यानंतर आपण 3 ते 4 दिवस जाऊ द्या, परत एकदा ट्रायकोडर्मा आपल्याला घ्यायचं 1 लिटर, सुडोमोनस घ्यायचं आपल्याला 1 लिटर. याचं सुद्धा आपल्याला एक ड्रिपचं ॲप्लिकेशन आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचं, जेणेकरून आपल्याकडे डम्पिंगचा प्रादुर्भाव, विल्टिंगचा प्रादुर्भाव कमी होईल. आता हे दोन्ही महत्त्वपूर्ण फवारण्या होत्या, दोन्ही पण महत्त्वपूर्ण तुम्हाला ड्रिपचे ॲप्लिकेशन होते. परंतु आता हेच करत असताना फवारणीमधून आपल्याला फुल सेटिंग चांगली झाली पाहिजे, त्याच्यासाठी 2 ते 3 फवारण्या. त्याच्यामध्ये तुम्हाला टॉपकॅल 500 मिली, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम, boron 100 gram आणि त्यासोबत रुबिकॉन 250 मिली, रोको 250 ग्रॅम अशी एक फवारणी आपल्याला घ्यायची. त्यानंतर परत 2 ते 3 दिवस गेल्यानंतर आपल्याकडे वाढीचा अंदाज बघून आपण जे विद्राव्य खताची फवारणी करतो, मग त्याच्यामध्ये तुमचं 1261 असेल, 05234 असेल, वाढ वाटत असेल तर आपण 05234 500 ग्रॅम घ्या, बोरॉन 100 ग्रॅम घ्या, 6 BA परत एकदा 10 ppm घ्यायचं आहे आणि त्यासोबत आपल्याला ॲमिगो सुपर 250 मिली या प्रमाणात एक फवारणी घ्यायची. आता ह्या जर फवारणी घेतल्या तर नक्कीच आपल्याकडे फुल सेटिंग चांगल्या पद्धतीची होईल, कुठलीही कॅल्शियमची डेफिशियन्सी त्या ठिकाणी राहणार नाही. आज मिरचीची जे लॉंगेशन आहे, लॉंगेशन सुद्धा आज टिकून आहे आणि हे टिकण्यासाठी आपल्याला शेवटपर्यंत प्रयत्न करणं सुद्धा तितकेच गरजेचे आहे. आता हेच करत असताना आपल्याला फॉस्फरस पोटॅश लेवल बरोबर नायट्रोजन लेवल सुद्धा चांगली ठेवणं गरजेचे आहे. मग याच्यामध्ये ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून आपल्याला ओमेक्स कंपनीचा अल्बर्ट सोल्युशन एकरी 2 किलोपर्यंत घ्यायचं आहे. त्यासोबत आपण स्टिम्प्लेक्स एकरी 1 लिटर ड्रिपच्या माध्यमातून आपण देऊ शकतो. त्यानंतर दुसरा डोस देत असताना आपल्याला कोजेन एकरी 1 किलो ड्रिपच्या माध्यमातून, हे लॉंगेशनसाठी आपल्याला फार गरजेचं आहे. कोजेन आपल्याला एकरी 1 किलोपर्यंत आपल्या ड्रिपच्या माध्यमातून द्यायचं आहे. त्यासोबत आपण यारामिला कॉम्प्लेक्स एकरी साधारणतः 12 ते 14 किलोपर्यंत आपल्याला डोस देणं गरजेचं आहे. हे डोस जर आपण व्यवस्थित पद्धतीने दिले तर नक्कीच आपल्याला मिरचीमध्ये लॉंगेशन टिकून राहील, व्यवस्थित पद्धतीचं नियोजन करता येईल. तुम्हाला कीटकनाशकच्या फवारण्या असतील, ज्या आपण अमावस्येच्या वेळेस आळीसाठीच्या फवारण्या घेतो, त्या फवारण्या वेळोवेळी तुम्हाला शेड्यूलमध्ये येतात, आपण त्या फवारण्या टायमिंगमध्ये करून घेणं गरजेचं आहे. आता या अशा पद्धतीचे उत्पादन जर प्रत्येक शेतकऱ्याला चांगले निघालं तर नक्कीच प्रत्येक शेतकऱ्याची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु हे प्लॉट बुकिंग करत असताना प्रत्येक शेतकऱ्यांनी लक्षात घ्या की आपल्याकडून कामकाज व्यवस्थित होत असेल तरच प्लॉट बुकिंग करा, अन्यथा प्लॉट बुकिंग करू नका, विनाकारण खर्च आपला वाढवू नका. जर आपण व्यवस्थित प्लॉट करत असाल तर प्लॉट बुकिंग करा. बुकिंग क्रमांक सांगतो 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला, काही अडचणी असेल विचारून घेत चला. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.